आणि आपल्याला असं वाटतं, अरे मी ह्याला दहा दहा वेळा हाक मारते पण हा माझ्याकडे बघत नाही. अरे मी ह्याला एवढं इंटरेस्टिंग खेळणं आणून दिलं पण हा खेळत नाही. पण असं नाही आहे की तो खेळू नाही शकत किंवा त्याला ते आवडत नाही आहे. त्या मुलाच्या ब्रेनची कपॅसिटीच नाही आहे तेवढी की तो ते करू शकेल. ड्युरिंग प्रेग्नन्सी आपण हेवी अमाऊंट ऑफ मेडिसिन्स घेतो, त्यामुळेही हे होतं, डिलिव्हरी होत असते, प्रॉब्लेम येतात, म्हणजे नाळ अडकणे किंवा म्हणजे त्यांचे प्री मॅच्युअर बर्थ होणे. पण मोबाईलच्या अतिवापरामुळे ते लोक त्या लोकांना व्हर्च्युअल ऑटिझम झाला. व्हर्च्युअल ऑटिझम म्हणजे आपण एखादं कार्टून, म्हणजे बऱ्याचदा तुम्ही हे बघितलं असेल, सगळे रिलेट करतील की मुलं मोबाईलशिवाय जेवत नाहीत, मुलं मोबाईलशिवाय कुठलंच काम करत नाहीत. म्हणजे मुलांना आणि इतकं आणि आपण इतकं म्हणजे खुश होतो, अरे माझ्या मुलाला ना सगळे फीचर्स चालवता येतात, माझा मुलगा आयफोन चालवतो, म्हणजे ठीक आहे आपल्याला त्याचा आनंद आहे, पण ती गोष्ट त्यांच्यासाठी हानिकारक आहे. आणि मग उगाचच म्हणजे त्याला मिनिंगलेस खेळणं म्हणतात, ते तसं खेळत असेल तर तुम्ही. आणि दुसरी अ, अजून एक स्ट्रॉंग सिम्पटम म्हणजे तो लोकांमध्ये मिसळत नसेल, म्हणजे शोस सोशलाइज होत नसेल, इंटरॅक्शन देत नसेल. जिथे मी राहते ना तिकडच्या सतरा स्कूल्सना व्हिजिट केलं. ते लोकं काय म्हणतात माहिती आहे का, आम्हाला प्रॉब्लेम नाही आहे, पण जे इकडे नॉर्मल मुलं शिकतात त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. ते म्हणतात मुलांना प्रॉब्लेम नाही आहे, पॅरेंट्सना प्रॉब्लेम आहे. पॅरेंट्सना हे हवं आहे की माझ्या मुला मुलगा ह्या ह्या शाळेत जातो, ह्या वर्गात बसतो, तर त्याच्या वर्गात कुठलाही ऑटिस्टिक मुलगा बसता का?